बावऱ्या पाहायला, बावऱ्यासोबत राया पाहायला, बिंदोरचे गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. हा बघा, येत्या 23 तारखेला आनंदनगर बोनिवली या ठिकाणी सुंदर असं मैदान होईल आणि 4 मेला देखील भव्य आणि दिव्य असं मैदान होईल आनंदनगर बोनिवली या ठिकाणी. याची सर्व आलेल्या चकडेश्वरांनी नोंद घ्या. गाडी बघा पाहिजे तिकडे सुंदर आणि रेल्वे इंजिनची गाडी आहे.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
पोशीरकरांची रेल्वे इंजिन पळाली, त्याच्यासोबत सुंदर पळाला बिंदोरचे गोलाचे मानकरी सायगाव बदलापूर.